तर Long Video कसा एडिट करायचा, आता कुठे फास्ट करायचा, कुठे स्लो करायचा, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर इथे InShot app जे आहे ते आपण ओपन करून घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी InShot ॲपमधल्या बटन्स ज्या असतात आपल्या त्या कशा यूज करायच्या हे बघितले नसेल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचं महत्त्व काय आहे, कशा प्रकारे आपण ते यूज करायचे, तर ते संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ते व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितले नसेल त्यांनी बघून घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून पण तुम्ही बघू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी जे रिसेंटमध्ये आलेले आहे, अगोदर मी इथे InShot app जे आहे ते ओपन करून घेतलेलं आहे, सर्कलवर आलेले आहे, न्यू प्लसवर टच करते आणि इथे रिसेंटमध्ये येऊन मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये आहे व्हिडिओ, तिथून मी व्हिडिओ घेते. तर आता इथे बघा, मी असा व्हिडिओ घेतलेला आहे, दोन माझे व्हिडिओ, आणि इथे एडिट कसं करायचं हे बघूया. तर आता इथे बघा, हा व्हिडिओचा जो आवाज आहे अगोदर आपण सर्व बंद करूया. बघा इथे अशा पद्धतीने बंद करायचं आहे. आता इथे पुन्हा इथे हा व्हिडिओ चालू करायचा आहे, कशा पद्धतीचा आहे व्हिडिओ बघायचा आहे. तर आता मी इथे माझा व्हिडिओ आहे तर तो मी बाहेर जात आहे अशा पद्धतीचा व्हिडिओ आहे. तर आता मी हा व्हिडिओ जो आहे तो बघितलेला आहे. तर आता इथे स्टार्टिंगला काय झालेलं आहे, जेव्हा मी व्हिडिओ चालू करायला आले म्हणजे कॅमेऱ्याचं बटन चालू करायला आले तेव्हा माझा जो हात आहे तो दिसत आहे. तर मला आता हे डिलीट करायचं आहे. तर मी अशा पद्धतीने पण ही जी व्हाईट कलरची पट्टी आहे अशी समोर पण नेऊ शकते, अशा पद्धतीने पण मी डिलीट करू शकते किंवा इथे स्प्लिटच्या बटनने पण डिलीट करू शकते. आता इथे माझा जो व्हिडिओ आहे मी थोडा समोर घेते, असा हळूहळू हळूहळू चालवते. आता मी बघा इथे समोर जात आहे, तर इथून मी माझा व्हिडिओ आहे स्प्लिटच्या बटनने असं अगोदर व्हाईट कलरची पट्टी येते, म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे अशा पद्धतीने आपण स्टॉप करायचा. आता कोणतीच पट्टी नाही आहे, याला असं टच करायचं आणि स्प्लिटच्या बटनने कट करायचं आणि पुन्हा ह्या डिलीटच्या ऑप्शनने डिलीट करायचं. अशा पद्धतीने जो पार्ट नको होता तो डिलीट झालेला आहे, बघू शकता तुम्ही स्टार्टिंगपासून. आता काय झालेलं आहे, अगोदर माझा हात दिसत होता कॅमेरा चालू करायला आलेला, तर आता इथे दिसणार नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपला व्हिडिओ जो आहे तो एडिट करायचा आहे. तर डेली ब्लॉगिंगचे जे व्हिडिओ आहे तशा पद्धतीचा माझा व्हिडिओ घेतलेला आहे मी, तो ते व्हिडिओ कसे डि एडिट करायचे, कसा व्हॉइस द्यायचा हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. आता इथे बघा, मी हा दरवाजा जो आहे तो लावलेला आहे आणि दरवाजासमोर जे माझे गेट आहे ते मी सरकवलेलं आहे. अशा पद्धतीचा माझा हा जो व्हिडिओ आहे खूप मोठा झालेला आहे. आता बघा मी किती हळूहळू काम करत आहे. आता तुम्ही मला सांगा, हा जो एवढा हळूहळू व्हिडिओ आहे हा असा जर व्हिडिओ आपण लावला आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर, असे व्हिडिओ जर टाकले तर आपले हे जे व्हिडिओ आहे कोणीच बघणार नाही आणि खूप मोठे व्हिडिओ होणार आहे. आणि एकाच कामाला जर आपण एवढा उशीर लावला तर खरंच सांगा, एवढे व्हिडिओ, एवढा Long Video आपला कोणी बघणार आहे का? त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जेवढा पार्ट पाहिजे तेवढा घ्यायचा आहे. आता इथे बघा मी असं येत आहे, आता माझा जो व्हिडिओ आहे आता झाडत आहे मी, अशा पद्धतीचे माझे जे व्हिडिओ आहे तर आता हे व्हिडिओ मी शूट केलेले आहे. तर आता इथे काय करायचं आहे, मला हा व्हिडिओ जो आहे मला इथे मी जेव्हा येत आहे तो व्हिडिओ तिथपर्यंत मला स्प्लिट करायचा आहे. स्प्लिट म्हणजे दोन भाग करायचे आहे आणि इथे माझा जो व्हिडिओ आहे स्प्लिटच्या ऑप्शनवर ठेवून असे समोर घ्यायचे आहे. आता हे झिरोच्या इकडे स्लो होते आणि इकडे मोठा होते, म्हणजे इकडे खूप फास्टमध्ये होते. तर इथे मी बघा आता इथे तीनपर्यंत ठेवते, मी तीन सेकंदपर्यंत असा ठेवते माझा जो व्हिडिओ आहे तो.
तर अशा पद्धतीने मी इथे ठेवून घेते, म्हणजे आपण बघायचं आहे आपल्याला किती मोठा होते व्हिडिओ आपला. तर अशा पद्धतीने मी ठेवलेला आहे आणि पुन्हा इथे यायचं आहे आणि आपला व्हिडिओ किती फास्टमध्ये झालेला आहे ते बघायचं आहे. तर यापेक्षा अजून फास्टमध्ये पाहिजे काय, तर अजून फास्टमध्ये करायचं आहे. पुन्हा इथे यायचं आहे आणि थोडं समोर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला जो व्हिडिओ आहे तो फास्टमध्ये होणार आहे. आणि इथे तुम्हाला तसंच बोलायचं आहे. आता आपला हा व्हिडिओ जो आहे तो आपण इतका एडिट केलेला आहे. तर आता आपल्याला बोलायचं आहे. आता इथे काय बोलायचं आहे तुम्हाला, जे व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवत आहे तेच आपल्याला बोलायचं आहे, तेच व्हॉइस द्यायचं आहे. आता व्हॉइस कसा द्यायचा हे पण मी संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. म्हणजे व्हॉइसचं बटन कसं यूज करायचं, काय करायचं हे संपूर्ण माहिती दिलेली आहे मी. ज्यांनी कोणी बघितलं नाही त्यांनी बघून घ्या. आता मी फक्त इथे डायरेक्टमध्ये सांगते. इथे बघा ऑडिओच्या बटनवर जायचं, रेकॉर्डिंगवर टच करायचं आणि इथे अलोन करायचं. पुन्हा इथे असं टच करायचं आणि इथे रेकॉर्डिंग करायची. आता इथे काय सांगितले काय आहे चालू त्या पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. व्हिडिओमध्ये काय आहे, मी समोर जात आहे, बघू शकता. आता इथे मी अगोदर तुम्हाला बोलून दाखवते. तर मी समोर जात आहे, आता दरवाजा उघडलेला आहे आणि जे गेट आहे ते सरकवलेलं आहे आणि झाडू घेऊन मी परत आलेले आहे. आता मी छान अशी झाडझूड करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ब्लॉगिंगमध्ये बोलायचं आहे. तर आता हा जो व्हिडिओ आहे पूर्ण अगोदर आपल्याला कुठं फास्ट करायचा आहे, कुठे स्लो करायचं आहे, हे अगोदर सेटिंग करून घ्यायचे. तुम्हाला कशा पद्धतीने बोलता येते, कशा पद्धतीने फास्टमध्ये बोलता येते, स्लोमध्ये, अशा पद्धतीने आपल्याला ते बोलून व्यवस्थित व्हिडिओ जो आहे तो आपला सेटिंगला लावायचा आहे. छान प्रकारे एडिट करायचा आहे. आता इथे हे झालेलं आहे एडिटचं ऑप्शन. बघा आता आपण जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघून घेऊया, कुठे झाडत आहे, काय करत आहे. तर इथे अशा पद्धतीने हे पूर्ण झाड झाडाचा जो व्हिडिओ आहे आपला, जो झाडझूड करण्याचा जो व्हिडिओ आहे पूर्ण हा खूप मोठा आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने हा खूप मोठा व्हिडिओ एडिट झालेला आहे. आता इथे काय झालेलं आहे, मी जे आहे बटन बंद करायला आलेले आहे कॅमेऱ्याचं, तर इथे मला हा व्हिडिओ नको आहे. तर मी इथे काय करणार आहे, पुन्हा असं टच करणार आहे आणि स्प्लिटच्या बटनने कट करणार आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ आहे अशा पद्धतीने मी कट करून घेणार आहे. पुन्हा इकडे हा मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे. आता पुन्हा मी इकडच्या दुसऱ्या रूममध्ये आलेले आहे आणि तो पण व्हिडिओ झाडण्याचाच आहे. तर अशा पद्धतीने मी हे कट करून घेते आणि इथे बघा इथे पण मी असा कट करून घेते आणि इकडचा व्हिडिओ जो आहे तो डिलीट करून घेते. अशा पद्धतीने आपल्याला डिलीट करायचा आहे. आता इथे काय झालेलं आहे, पुन्हा मी इथे हात लावायला आलेले आहे, म्हणजे बटन चालू करायला आलेलं आहे आणि पुन्हा इथे मी डिलीट करून घेते. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, डिलीट करायचं आहे. आपले जे कोणते व्हिडिओ आहेत नको असलेले ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ अगोदर बघायचा आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता आता इथे मी इथं फरची पुसत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे व्हिडिओ आहे पूर्ण बघून घ्यायचे आहे. आता एवढे लांब व्हिडिओ कोणी बघणार नाही आहे आपले, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एडिट करायचं आहे. तर इथं मी हे जे आहे नको असलेला पार्ट हा डिलीट करून राहिलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर आता इथे बघा, इथे मी समोर आलेले आहे आणि इथे बघत आहे, बटन दाबत आहे. तर त्या पुन्हा मी तसंच करणार आहे आणि इथून डिलीट करणार आहे. आता इथे ब सॉरी इथे अशा पद्धतीने आता इथे मी समोर पण पाहते, अशा पद्धतीने मी जे फरची पुसत आहे आणि हा पण नको पार्ट आहे तर हा पण मला डिलीट करायचा आहे. तर इथपर्यंत मी जे आहे मी छोटे छोटेच व्हिडिओ हे केलेले आहे, शूट केलेले आहे दाखवण्यासाठी. आता हा मला पूर्ण व्हिडिओ नको आहे, हा पूर्ण व्हिडिओ मला जो नको आहे, मी डायरेक्ट मला इतकाच व्हिडिओ पाहिजे, तर मी पूर्ण हा व्हिडिओ डिलीट करते. तर अशा पद्धतीने जे आहे इथे बघा मी जे शूट केलेलं आहे. आता इथे पुन्हा मला हा व्हिडिओ जो आहे इकडे असा डिलीट करून घ्यायचा आहे. आता पूर्ण व्हिडिओ जो आहे आपला डिलीट झालेला आहे. हा पस्तीस मिनिटाचा हा जो व्हिडिओ आहे आपला झालेला आहे, असा व्हिडिओ बनवलेला आहे आपण. तर आता हा व्हिडिओ एवढा मोठा झाला, बाकीचे व्हिडिओ आपले अजून राहिलेले आहे. आता आपला स्वयंपाक असतो, आपलं जे मुलांना तयारी वगैरे करून स्कूलमध्ये न्यायचं असतं, असे जे व्हिडिओ असतात आपले, हे एवढे सारे आपण व्हिडिओ डेली रुटीन म्हटलं का सर्वच आलं, तर हे सगळे व्हिडिओ असतात ते एडिट कसे करायचे, तर अशाच प्रकारे एडिट करायचे आहे. सगळे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला असे लावून घ्यायचे आणि स्लो फास्ट स्लो फास्ट असं दाखवायचं आहे. आता कुठे डेली ब्लॉगिंगमध्ये डायरेक्ट पण बोलतो, कोणी आवाज रेकॉर्डिंग करून बोलतं अशा पद्धतीने, तर त्यांना काय करायचं आहे, समोरीच कॅम कॅमेऱ्यामध्येच ऑलरेडी बोलायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे व्हिडिओ जे आहे ते डेली रुटीनमध्ये दाखवतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचे आहे. आता इथे बघा मी बोलून दाखवते. नमस्कार, कल्याणी डेली ब्लॉग या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी ते सकाळीच लवकर उठले होते आणि हे झाडझूड वगैरे जे आहे ते करून करणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी बाहेर आले होते आणि माझं जे गेट वगैरे आहे ते सरकून दिलं आणि नंतर मी झाडू वगैरे आणला आणि अशा पद्धतीने मी इथे झाडत आहे. तर हे झाडझूड खूप कचरा झाला होता, त्यामुळे सकाळी सकाळी मला आवरण्यातच वेळ झाला आणि मुलांचे जो पसारा वगैरे केला होता तो सर्व मी उचलून घेतला अगोदर आणि इथे झाडझूड करण्यासाठी आले होते. तर इथे झाडझूड करत आहे तोपर्यंत मी इकडे गरम पाणी पण ठेवलेलं होतं आणि गरम पाणी पण गरम होत गरम होत होतं आणि झाडझूड झाल्यानंतर मी आंघोळ करते. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने मी झाडझूड केलेली आहे. असं आपल्याला बोलायचं आहे. तर आपल्याला जे काही बोलायचं असेल आपल्या स्वतःला स्वतःच्या व्हॉइसनुसार आपल्याला बोलायचं आहे. कशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे, काय करायचं आहे ते आपण बोलू शकतो. आता इथे बघा आपण व्हॉइस पण दिलेला आहे आणि व्हिडिओ पण एडिट केलेला आहे, बघू शकता इथे.
नमस्कार, कल्याणी डेली ब्लॉग या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी ते सकाळीच लवकर उठले होते आणि हे झाडझूड वगैरे जे आहे ते करून करणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी बाहेर आले होते आणि माझं जे गेट वगैरे आहे ते सरकून दिलं आणि नंतर मी झाडू वगैरे आणला आणि अशा पद्धतीने मी इथे झाडत आहे. तर हे
तर आता इथे काय झालेलं इथे काय झालेलं आहे, मी जे बोललेले आहेत, जे बोलले आणि जो व्हिडिओ आहे तो सेम आलेला नाही आहे. त्यामुळे इथे जो हा व्हॉइस आहे आपला हा थोडं डिलीट करून टाकावा लागेल आणि पुन्हा आपल्याला बोलावं लागेल. का बोलावं लागेल, कारण आपला जो व्हिडिओ आहे पुन्हा मी हे घेते. आता इथे बघा मी इथे झाडझूड करत आहे आणि इकडे जो माझा व्हिडिओ आहे तो वेगळंच काहीतरी दाखवत आहे. अशा पद्धतीचे पण आपल्याला व्हॉइस द्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान पद्धतीने व्हॉइस देऊन आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. आपण जे करत आहेत ते त्या व्हिडिओमध्ये दा दिसलं पाहिजे. तर आता इथे बघा स्टार्टिंगलाच मी झाडझूड करण्यासाठी आले, नंतर मी गेट उघडलं, अशा पद्धतीने दाखवत आहे. तर इथे जशा पद्धतीने चालू आहे तशाच पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे, कारण आपण व्हिडिओ वेगळा दाखवत आहे, बोलत वेगळा आहे, असं नाही करायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने जो व्हिडिओ आहे तो एडिट करायचा आहे छान पद्धतीने. तर आता हा व्हॉइस जो आहे तो आपण आपल्या आपल्याला जसं बोलता येतं तशा पद्धतीने आपल्याला हा व्हॉइस द्यायचा आहे. तर इथे काही माझं चुकलं असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.